नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या All About EDUCATION या चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर चला मग, आपण EPFOबद्दल पुन्हा एकदा नवीन अपडेट घेऊन आलो आहोत. तर ती अपडेट काय आहे हे बघण्याआधी जे कोणी आमच्या चॅनलवरती नवीन असाल त्यांनी आमच्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. EPFOबद्दल माहिती सविस्तरपणे आपण येथे बघूया. EPF interest money. जर तुमचे कर्मचारी भविष्य निर्वाह निधी खाते म्हणजेच EPFO देखील उघडले असेल आणि तुमच्या खात्यात पैसे जमा झाले असतील तर तुमच्यासाठी एक मोठे अपडेट आले आहे. तुमच्या व्याजाच्या पैशाबाबत महत्त्वाची बातमी आली आहे. गेल्या व्यावसायिक वर्षातील व्याजाचे पैसे तुमच्या खात्यात केव्हा जमा होतील याची चिंता वाटत असेल तर काळजी करण्याचे काही कारण नाही, कारण EPFIकडून माहिती देण्यात आली आहे की कधी आणि किती पैसे येणार. तर इथे बघा, EPFOने म्हटले आहे की जेव्हा जेव्हा व्याज जमा होईल तेव्हा संपूर्ण रक्कम खात्यात जमा होईल आणि पूर्ण पेमेंट केले जाईल. व्याजाचे नुकसान होणार नाही. अनेक नोकरदारांच्या खात्यात पैसे जमा होऊ लागले आहेत, त्यामुळे तुमच्या खात्यातही EPF व्याजाचे पैसे जमा झाले का ते तपासून घ्या. इतके असेल व्याज. EPFOने 2023-2024 या आर्थिक वर्षासाठी कर्मचारी भविष्य निर्वाह निधीचा व्याजदर फेब्रुवारी महिन्यामध्ये जाहीर केला होता. निवृत्ती निधी संघटनेने व्याजदर 10 बेसिस पॉईंटने वाढवून 8.15% केला आहे, जो मागील आर्थिक वर्षात 8.15% होता. ते गेल्या 3 वर्षातील हा सर्वाधिक EPF व्याजदर आहे. व्याज आले की नाही हे कसे कळणार? तर बघा, EPFO अंतर्गत कर्मचारी आपल्या खात्यातील व्याजाची आतुरतेने वाट पाहत आहेत. एकदा व्याज जमा झाल्यानंतर वापरकर्ते वेबसाईटद्वारे ऑनलाईन त्यांचे शिल्लक तपासू शकतात. याशिवाय EPFO miss call आणि SMSद्वारेही तुमचा बॅलन्स तपासू शकता. EPF नियम. EPF शिल्लक तपासण्यासाठी ग्राहकांनी आपला युनिव्हर्सल अकाउंट नंबर म्हणजेच UAN activate करणे आवश्यक आहे. कर्मचारी दरमहा आपल्या पगाराच्या 12% रक्कम EPF खात्यात जमा करतो आणि तोच भाग त्याला रोजगार देण्याच्या संस्थेकडून जमा केला जातो. कर्मचाऱ्यांचे संपूर्ण पैसे EPF खात्यात जमा होतात, पण 12 टक्क्यापैकी 8.33% रक्कम EPSमध्ये जाते. तर ही होती आजची सर्वात महत्त्वाचा अपडेट EPFOच्या व्याजदराबाबत. तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ जर आवडत असतील व अशाच प्रकारचे जर नवनवीन व्हिडिओ तुम्हाला जर बघायचे असतील तर आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.